गावचे सरपंच पंच म्हणून आपण या तीन नंबरच्या कुस्तीसाठी आणि ज्यांना ज्यांना हात आहे, ज्यांना ज्यांना तोंड आहेत त्यांनी हात वरती करून देवाचं नाव घ्यायचं आहे. बोल बजरंग बली की कायकाने अजून आवाजच काय हलगेवाले, ए हलगेवाले थांबा ना जरा, आवाजच काढला नाही.
जय.
मी पणा बाजून बाजूला ठेवून देवाचं नाव घ्यायला सांगतोय. नामापरी तत्व नाही अन्यथा, वाया पंथानिक जाऊ नको. नाम संकेत साधन पण सोपे, पर्वत जळतील पापाचे. देवाचं नाव घेतलं की पापाचं पर्वत जळतील. संकट मोचन देवाचं नाव घ्यायला सांगतोय हनुमानाचं. बोल बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, शिव छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम. दुमदुमली दुमदुमली एनपे नगरी हे कसब आणि ही किमया वाघजाई देवीची आणि एनपे ग्रामस्थांची यात्रा कमिटीची घाम गाळून कष्टानं मिळवलेली संपत्ती आज कुठं खर्च होते. काळ्या आईला हिरवा शालू नेसून घाम गाळून कष्टानं मिळवलेली संपत्ती आज मर्दुमकी आणि पुरुषार्थावरती खर्च होते. अजय आणि रणजित, महाराष्ट्रावर तुमचं नाव आहे, नावाला शोभेल अशी कुस्ती करा.
किसन बापू जाधव यांच्या वतीनं
बोला बागट. हा, ज्या पंचांची नावं जाहीर केलेली आहेत त्यांनी आपण आखाड्यावरती यायचं आहे. आणि माझ्या वाणीचं कौतुक म्हणून मला शंभर रुपयाचं बक्षीस आहे. किसन बापू जाधव, खरोखरच मज वाचा झाली अनावर, मज मुखी बोलवित विश्वंभर. फक्त मी निमित्त मात्र आहे. हे तुमच्या माझ्या हातून कार्य भगवंत करत असतोय. तुम्ही तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र आहे. आणि डोबडावाची पकड घेतल्याने इरोळा डुबतो तसा पाठीवरती गेला डुबून.
रणजित राजमाने
त्याचं नाव रणजित राजमाने.
हिंदकेसरी आखाडा सैदापूर सातारा जिल्ह्याचे
इरोळा इरोळा माती मात्र विचारून घाला.
फार पवित्र माती आहे.
फार पवित्र माती आहे. जन्म दिला मातेनं, सांभाळ केला मातीनं. फक्त विलांटीचाच फरक आहे. ज्यानं विलांटी सांभाळली त्याला जीवनात काहीच कमी नाही. म्हणून सांगतोय, असली उघडी तिजोरी घरात तयार करा. कोण येतोय तुमचा बँक बॅलन्स बघायला, कोण येतोय तुमचा खाते उतारा बघायला?
फार
भारत पवार आणि धनाजी बिचुकले. चला,
दोन कुस्त्या लागल्या. या बाजूला पंच म्हणून पैलवान जयकर खुडे वसतात.
एका आगीला हातात धरलंय रणजित राजमान्यानं.
एक चप्पल चित्त आहे तर दुसरा डहाण्या वाघ आहे. पापण्या मिटूच नका. शबास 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 शबास. रण हलगी घुमाय लागली. तेजस धमाले आणि रितेश गावडे आणि या कुस्तीचे पाहुणे आहेत विजय जाधव मुंबई.
रघुनाथ धुमाळ यांच्या वतीनं सुदर्शन पैलवानसाठी शंभर रुपये नाव आहे.
आलेत का विजय जाधव? हलगीवाले आता थोडक्यात कणका मारायचं आणि थांबायचं. लोकांना जरा एवढ्या चांगल्या टॉप लेवलच्या कुस्ती आहेत, लोकांना जरा कळू द्या. विजय जाधव मुंबई आलेत का? पाहुण्यांच्या शुभ हस्ते आजच्या या मैदानामध्ये एकवीस हजार रुपये इनामाची कुस्ती
कुस्ती म्हणजे कुस्तीच लागली. रितेश गावडे हात वरती कर. चालू सीझनचा एक धूमधडाक्यात चाललेला पैलवान आहे आणि तेजस धमाले हिंदकेसरी आखाडा सैदापूर. कुस्ती लागली, जरा कुस्ती बघा मंडळी. रितेश गावडे म्हणजे कुस्तीतला जादूगार. दोन्ही पायामध्ये निक्याप लावलेला, काळी लांग परिधारण केलेला.
आणि तेवढ्याच तयारीचा तो तेजस ढमाले हिंदकेसरी आखाडा सैदापूरला सराव करतोय
रितेश गावडे म्हणजे कुस्तीतला जादूगर आहे.
आणि खालून घसरून फिरून वरती येण्याचा प्रयत्न करतोय ते अजय शेडगे.
गाव त्याचा
तिथंच पकड मजबूत करतोय तो रणजित राजमाने. या बाजूला सायरसचा कब्जा घेतोय तो जय भोसलेवरती.
वाटेगाव.
महाराष्ट्रातील अव्वल दर्जाच्या तीन कुस्त्या मध्यभागी चालू आहेत.
आणि इकडं
बॅक थ्रो मारण्याचा प्रयत्न होता साईराजचा.
माती विचारून घाला.
चलो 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 कुस्ती कीजिए
फार पवित्र माती आहे.
कुछ.
गावाचं नाव गुळेश्वर, पैलवानाचं नाव खाशाबा जाधव, आईचं नाव पुतळाबाई, वडिलांचं नाव दादासाहेब जाधव. कराड तालुका, सातारा जिल्हा. एकटेच गेले आणि देशाला पदक घेऊन आले.
या बाजूला दोघांनाही डब डबून घाम यायला लागलाय. अहो पैलवानाला मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारा शोभून दिसतात. पैलवान होणं एवढं सोपं नाही. अहो देवाला प्रसन्न करायसाठी दह्या दुधाचा अभिषेक घालावा लागतो, परंतु या मातीला प्रसन्न करायसाठी आपल्या घामाचा अभिषेक घालावा लागतो. तवा कुठेही माती प्रसन्न होते. आज लंगोटा लावला म्हणजे उद्या पैलवान होत नाही. हाताची नौंदल काढतोय रणजित राजमाने. बोला. मुंबई पोलीस संदीप पाटील त्या कुस्तीला पंच आणि हात
आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये रणजित राजमाने संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झाला.
वाह, खणखणीत दंड ठोकतोय रितेश गावडे.
हिंद केसरी आखाडा सैदापूर.